आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. पहा, केळीची पिलं हे आईला काही खाऊन देत नाहीत मूळ रोपाला, म्हणून ते काम काढायचं कामकाज चाललेलं आहे. आता हे कसं काढलं जातं हे आपण पाहूया. हे केळीचं पिल्लू टाकलेली लागवड हे बका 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 खाणार, आईला काय देणार नाही, मग आईचा घड बारका पडणार, उत्पन्न कमी होणार. यासाठी मूळ पिकाला खत चांगल्या प्रकारे मिळावं यासाठी ही पिलं कापण्याचं कामकाज सुरू आहे. नाही पुन्हा म्हणणार आम्हाला केळीचं पिल्लू दाखवलं नाही. सगळ्यांची पिल्लं बघतोय पण केळीचं कसलं असते. केळी म्हणजेच केळीसारखी दुसरी रोप. इकडं आहे ह्याला आजायचं नाही. अरे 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 हो, हे पहा, हे पिल्लू मोठं आहे बघा, आणि कापणारी बी आता मोठीच आहेत. ही दोघं बी काय करायला लागलेले आहेत, उमेदवारी अर्ज भरलेला आहे बघा. अशा पद्धतीनं धरून शिस्तीत स्टेप बाय स्टेप टोकदार खुर्च्यानं धारदार हां बघा. तुझं नाव काय रे? आम्ही गोट्याच म्हणतोय तुला. हां, नाव काय तुझं?
स्वप्नील लवटे.
हां, स्वप्नील लवटे. बघा विसरतंय म्हातारं, काय करायचं. पहा अशा प्रकारे हे पहिलं काम कापण्याचं कामकाज सुरू आहे. हां, जाता जाता काही वाळलेला पाला असेल तर तो देखील काढला जातो, बुंदा स्वच्छ केला जातो. बघूया आपण त्यांच्या पाठीमागे लागूया. Okay, very good. हां, ठिबकला धक्का लावू नका. जरी एखादं ठिबक बाजूला गेला असेल भांगलताना तर ते तुम्ही बाजूला करा, मूळ ठोंब्याजवळ घ्या. कसं आहे, ह्यांना बोलायला वेळ नाही आणि मला थांबायला वेळ नाही. हां, अशा प्रकारे जे काही काढण्यास योग्य एखादं पान असेल बुडक्यातलं तर ते काढतात. बघा, भर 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 आपण त्यांच्याही मागं पळ्या. आपल्याला व्हिडिओ पाहिजे ना. समोरून दिसणारं आख देखा हाल. सत्यजित आणि स्वप्नील यांचं अगदी वेगाने कामकाज सुरू आहे. ठीक आहे, छान. हां, हे दोन्ही उमेदवार आहेत, हे कंपनीमध्ये कामकाज करतात, ते लाजतात. सर अहो हा नाही, तसं नाही रे बाळा ना. आता हे तुम्हाला देखील पिलं व्हायसाठी काहीतरी सांगितलं पाहिजे, केलं पाहिजे. आम्ही म्हातारी माणसं कशाला आहे, जुळवा जुळवीलाच आहे. आम्हाला काय बुट्टीभर लाडू डिस्कभर शाक मिळालं, बास झालं. नवरी मिळे नवऱ्याला. हां ठीक आहे. अरे वा वा, हा हा, किती धार आहे बघा. बुडक्याला अजिबात जखम होता कामा नये.
पहा कशी स्वच्छता चाललेली आहे केळीच्या मूळ बुडक्याची. दोघंही रातपाळी करून त्या ठिकाणी आवडी शिवारामध्ये कामकाजाला आलेले आहेत. दोघांमध्ये एक ही ठेवलेला आहे. काय म्हणतो रे ह्या खोलगट भागाला? सरी म्हणतो काय? हां, बघा दोन्ही भोंड्यावरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीनं दोघांमध्ये एका ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. पुन्हा केळी काढताना, घड काढताना वगैरे त्रास होऊ नये, थोडीफार जर पाईपची अडचण होत असेल तर ती मागं ओढली जाते आणि पुन्हा केळीच्या बुडक्याजवळ लावली जाते. हा पहा बघा, अशानं असं बादगड पान असेल वाळलेलं तर ते देखील काढण्याचं काम करत आहेत. अशा प्रकारे हे केळीच्या पिलांचं ऑपरेशन सुरू आहे. जसं डॉक्टर काळजी घेतो त्या पद्धतीने हे दोन शिलेदार काळजीपूर्वक मूळ रोप्याला धोका पोचत नाही अशा प्रकारे कामकाज. बघा पाठीमागं कसं दिसते, पिलं काढून हे केळ टाकलेली. मोठं पिल्लू हातात येतं त्यामुळे व्यवस्थित त्याला कापता येतं, पण बारकं पिल्लू जे आहे की नाही ते हातात येत नाही, मग बुडक्याला बी इजा करायची नाही, त्यामुळं ती जरा दमवते. आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे बारकं पिल्लू दमवते, घरातलं बी आणि बाहेरचं बी. ओके, छान. माझ्या मनासारखं कामकाज हे दोघंही करत आहेत. निर्जीव झालेलं पान कापत आहेत बरोबर. ओके ओके, व्हेरी गुड. हां छान, व्हेरी गुड. ओके, या ठिकाणी आता तेच ते काम दाखवण्यापेक्षा आता मी थांबतो. आपणाला सर्वसाधारण आपल्याला कल्पना आली असेल. सत्यजित रातपाळी करून आलेला आहे आष्टा लायनसवर. हा देखील एका कंपनीमध्ये काम करून आलेला आहे रातपाळीला. सरांना एक प्रकारे मदत करतात. आवडी चॅनलतर्फे त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पावसाळी वातावरण आहे, रातभर पावसानं धुवून काढलेलं आहे सगळं. आवडी चॅनल सर्वांना नमस्कार. आता आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. चंद्रकांत घोरपडे आपल्याला आल्याच्या बाबतीत मार्गदर्शन करतील, त्यांनी करावं ही त्यांना विनंती. Okay, start sir.
नमस्कार. आलं हे कंदवर्गीय पीक आहे. त्याच्यासाठी ओनिटोन म्हणून केरन टेक्नॉलॉजीनं तयार केलेलं प्रोडक्ट आहे. त्याला एकरी 2 लिटर आळवणी आहे आणि ते केल्यानंतर आपला घातलेली लागवड अपटेक होते आणि दुसरं गोष्ट म्हणजे पांढरी पांढरी मुळी चालू होते आणि आलं चांगलं फुगतं. आणि परत फुगल्यानंतर आपल्या ओनिटोन वापरल्यामुळे काय होतं आहे, त्याचं गर भरतो चांगला. त्याच्यामुळं गर भरल्यामुळं आकसत नाही आलं आणि आलं आकसत नाही. दुसरी गोष्ट, टिकण्याची क्षमता त्याची वाढते भरपूर. त्याच्यामुळं आपल्याला बाहेर आपण जर मार्केटमध्ये जर गेलो तर आपल्या आल्याला 2 रुपये दर जास्त मिळतो, असं आहे.
ओके, ठीक आहे. आपले चंद्रकांत घोरपडे हे आल्याच्या बाबतीत तज्ज्ञ आहेत. माळे सरां केळीच्या बाबतीत तज्ज्ञ आहेत. त्यांनी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे हे आपलं आलं जवळजवळ आपण 11 मेला लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आलं आलेलं आहे. आलं लावणारे कामगार हे सातारा जिल्ह्यातील होते. त्यांचे व्हिडिओ आपणास पाठवलेले आहेत. आता 2 दिवसापूर्वी आपण हे आल्याची भांगलण केलेली आहे, तण काढून टाकलेले आहेत. अशा प्रकारे कामाची प्रोसेस आवडी शिवारात सुरू आहे. तुम्हा सर्वांचे शुभाशीर्वाद लाभोत हीच विनंती. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र. पहा, विनायकसोबत हे आलेले लोक चर्चा करत आहेत. आता त्यांचं मत आहे की आपण आल्यासाठी बी डेमो आणलेला आहे. आता प्रत्यक्ष आपण आल्याचा डेमो पाहून घेऊया.